ओम साईराम. पुण्यात राहणाऱ्या सौ चंद्रलेखा बेलसरे यांचा अनुभव त्यांच्या शब्दात आपणास सांगत आहे. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावा. सौ चंद्रलेखा बेलसरे म्हणाले, शिवपुरी मध्य प्रदेशातील महादजी शिंदेच्या ग्वाल्हेर संस्थांपासून दोनशे ते अडीचशे किमीवर असलेले शिंद्यांचे विश्रांतीस्थान. सर्वदूर हिरवळ विंध्य पर्वताच्या रांगांनी वेढलेले हे छोटंसं सुबक गाव. एकविसाव्या शतकाच्या प्रारंभी येथील गावाचा विकास झाला. शहरांचे विस्तारीकरण झाले तशी शिवपुरी गावानेही कात टाकली. पाहता पाहता गावाचं नगरात रूपांतर झालं. आजूबाजूला असलेल्या डोंगराळ भागामुळे येथे भरपूर पाऊस पडतो. यातून पावसाळ्यात पुरांचं संकट हा नेहमीचाच विषय झाला. ऑगस्ट एकोणीसशे सोळाला शिवपुरीत पावसाने जोर पकडला होता. सर्व नागरिकांना पुराची धास्ती होती. पाऊस थांबलाच नाही आणि गल्लोगल्ली आवाज येऊ लागला, बाढ आई, बाढ आई, अरे बचाव, अरे सामान बाहेर निकालो. प्रत्येकजण आपापल्या घरातील सामान उंचावर ठेवण्याचा प्रयत्न करीत होता. पण dining table, fridge, double bed, कपाटे कुठे न्यायची, कशी उचलायची, सर्वांनाच प्रश्न पडला. सौ ज्योती बेलसरे व श्री शिरीष बेलसरे शिवपुरीला स्थायिक झालेले कुटुंब. पती शिरीष बेलसरे स्टेट बँक ऑफ इंडियात नोकरीत, तर ज्योती गृहिणी. साईनाथ कॉलनी, नई सडक येथे त्यांचा टोलेजंग एक मजली बंगला. नुकतेच ज्योतीने सासू सासऱ्यांनी बांधलेल्या या घराला नवीन स्वरूप दिले होते. पण गेल्या वर्षी न पडलेल्या पावसाने यावर्षी सरासरी ओलांडली आणि ज्योतीचा घराचा उंबरठा पाण्याने ओलांडला. घरात ज्योती आणि शिरीषच होते. एक विवाहित कन्या अमेरिकेला तर एक कन्या शिक्षणासाठी म्हणून इंदोरला. घरी ते दोघेच. पावसाची आक्रमकता पाहून आज निश्चितच पूर येणार आणि घरात पुराचे पाणी शिरणार याची त्यांना कल्पना आलेली. म्हणून संकट येण्यापूर्वीच त्यांनी आवराआवरीला सुरुवात केली. दिवाणमधील कपडे तर तालावर टाकले, किचनमधील सामान ओट्यावर ठेवले. महत्त्वाचे कागदपत्रे कपाटात ठेवताना पाण्याच्या लोंढ्याने दिवाणखान्यात प्रवेश केला आणि त्या दोघांचे धाबेच दणाणले. आधीच काळोख, त्यात घरी असलेल्या बॅटरीच्या दिव्यामध्ये होईल तेवढ्या कागदपत्रांना आणि सामानाला वाचवण्याचा त्यांनी प्रयत्न चालू केला. पण निसर्गाच्या या रुद्र स्वरूपापुढे त्या दोघांचे प्रयत्न निष्फळ ठरत होते. शिवाय उचलून उचलून सामान तरी किती उचलणार आणि कुठे कुठे ठेवणार? तरीही चिकाटीने त्यांचे प्रयत्न सुरूच होते. एका बाजूला प्रयत्न आणि दुसऱ्या बाजूला ज्योती श्री साईबाबांच्या धावा करू लागली. प्रत्येक संकटात तिची निश्चिम श्रद्धा पाहून बाबांनी तिला तिच्या कुटुंबाला वाचविले होते. त्यासाठी साईंची ती धावा करीत होती. इकडे पाऊस थांबण्याची चिन्हे दिसेनात. सर्वत्र काळोख पसरलेला होता. घरात पाणी येणे सुरूच होते. बंगल्याच्या चार पायऱ्या ओलांडून पाणी दिवाणखान्यात प्रवेशले होते.
दिवाणखान्यातील सोफे, टिपॉय एक फूट पाण्यात गेले होते. आता पाण्याचा प्रवाह बेडरूम आणि किचनच्या दिशेने वळलेला. आठ इंच उंचीवर असलेल्या किचन व बेडरूममध्ये पाणी शिरल्यावर तर मात्र ज्योती आणि शिरीष हतबलच झाले. दोघांच्याही डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. नवीन रंग दिलेल्या आणि नवीन फर्निचरची वाताहत होताना दोघेही उघड्या डोळ्याने पाहत होते. आता शिरीषने वयाची पंचावन्नी पार केली होती. दोन वर्षातच निवृत्तीचे वय होणार होते. त्यानंतर लाखोनी घरासाठी खर्च त्यांना परवडणारा नव्हता. कधीही न हतबल होणारा, संकटाशी मग ते आर्थिक असो, घरगुती असो, व्यावसायिक असो, धीराने तोंड देणाऱ्या या उमद्या माणसाचे देखील धैर्य खचलेले पाहून ज्योती अधिकच रडू लागली होती. ज्योतीचे तोंडाने नामस्मरण करणे आणि रडणे सुरू होते. ती देवावर फारच चिडली होती. माझं काय चुकलं? मी काय गुन्हा केला म्हणून तू ही शिक्षा देत आहेस? असा टाहो ती मनातल्या मनात फोडत होती. पण तिचा साई तिच्या हाकेला प्रतिसाद देत नव्हता. आता पाणी देवघरात घुसू लागले होते. ज्योतीचा संयम सुटत चालला होता. ती साईबाबांवर भयंकर संतापली होती. तिने रागाने देवघरातील साईची पितळेची मूर्ती उचलली आणि देवघराच्या दाराजवळ उंबऱ्यात आणून ठेवली. आणि ती रागाने साईंना म्हणाली, बाबा, आता जर पाणी देवघरात शिरलं तर माझी सर्व गृहस्थीच पाण्याखाली जाईल, जी परत उभारण्याची शक्ती आणि आर्थिक क्षमताही माझ्यात उरली नाही. तुम्ही हा प्रलय जर थांबवला नाही तर तुमची ही मूर्ती याच पाण्यात मी फेकून देईल आणि पुन्हा कधीही तुम्हाला पूजणार नाही. आणि ती हमसून हमसून रडू लागली. थोड्या वेळाने रडून ग्लानी आल्याने तिला तेथेच खुर्चीवर बसल्या बसल्या झोप लागली. तिचे पाय फुटभर पाण्यात होते. थोड्या वेळाने पाण्याचा स्पर्श तिला जाणवेनासा झाला. त्यावेळी तिने डोळे उघडले. तिचा नवरा शिरीष तिला जागे करीत म्हणाला होता, अब ये रोना धोना बंद कर दो, देखो पानी कम हो रहा है और बाहर भी बारिश थम गई है. आणि काय आश्चर्य, पुराचे पाणी देवघराच्या उंबरठ्यातच थबकले होते. साईंची मूर्ती कोरडी ठणठणीत होती. पाण्याचा एक थेंबाचाही स्पर्श त्या मूर्तीला झाला नव्हता. आता मात्र ज्योतीला अवर्णनीय असा आनंद झाला होता. पाणी ओसरत होते. साईंची मूर्ती हातात घेऊन ती घरभर नाचत होती. साईंचे मनापासून आभार मानत होती. तिच्या साईला कुठे ठेवू आणि कुठे नको असे तिला झाले होते. साईने तिची हाक ऐकली होती. तो भक्तासाठी धावून आला होता. त्याच्यावर श्रद्धा ठेवणाऱ्यांवर तो कृपेचा वर्षाव करीत होता. खऱ्या भक्ताचे गाराणे ऐकून वेळेवर हजर राहत होता. तो होता फक्त भावभक्तीचा भुकेला. निस्पृह मनाने केली पूजा, सेवा, धावा त्याला शिरोधार्य होता. आणि म्हणूनच तो आज शिरीष आणि ज्योती या त्यांच्या परमभक्ताच्या मदतीला धावून आला होता. त्यांचा साईवरील विश्वास अधिक दृढ झाला होता. जय साईराम. असेच अद्भुत अनुभव यापुढेही आपणास सांगितले जातील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावा. जय साईराम.